आपण पाहत आहात भास्कर महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावरील प्रेम हे पुतना मावशीचे आहे स्वतःचा संधी साधूपणा ते या प्रेमातून सिद्ध करत आहेत केसरकर यांनी आजपर्यंत अनेक जणांना गोड बोलून घात करून त्यांचा व्यवस्थित पद्धतीने गेम केला आहे त्यामुळे नारायण राणे यांनी वेळी सावध व्हावे असा प्रेमळ सल्ला सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष भवन साळगावकर यांनी आपल्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिला मंत्री दीपक केसरकर यांच्या आजपर्यंत सातत्याने भूमिका बदलत आहेत ते एका भूमिकेवर कधीही ठाम राहिले नाहीत दोन हजार अकरामध्ये वेंगुर्ल्यामध्ये जो राडा झाला या राड्यात अनेकांचे पोटापाण्याच्या व्यवसायांवर लाथ मारली गेली अनेकांच्या गाड्यांची तोडफोड झाली तो राडा केसरकर विसरलेत काय तसेच सिंधुदुर्गातला दहशतवाद संपला असे सांगून स्वतःच्या स्वार्थासाठी नारायण राणे यांची जवळीक साधत असल्याचा सा आरोप देखील साळगावकर यांनी केला आहे आजपर्यंत दीपक केसरकर यांची भूमिका सातत्याने बदलती राहिली आहे राष्ट्रवादीतून बाहेर पडताना नारायण राणे यांच्या दहशतवादाचे कारण दिले शिवसेनेतून बाहेर पडताना बाळासाहेबांचा स्वाभिमान जपण्याचे कारण दिले तर तो स्वाभिमान त्यांनी आता नारायण राणे यांच्या चरणी गहाण ठेवून स्वतःचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केला आहे त्यामुळे अशा संधी साधू माणसापासून नारायण राणे यांनी सावध व्हावे बवन साळगावकर यांनी दिला आहे आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आहे आणि आपली भूमिका मांडावी तत्पूर्वी काही विषय करमणुकीचे ह्या ठिकाणी होत चाललेले आहेत ते जनतेच्या समोर आण आणावे कालच मी प्रेस बघितल्यानंतर ती या चार पेपरांचे वेगवेगळे स्टेटमेंट आहेत त्यामुळे रत्नाई टाईम्समध्ये नारायण राण्यांचे ऋण फेडण्यासाठी वेळ आलेली आहे दुसरं फुडारीची राणेंची बदनामीची पत्रक खपून घेतली जाणार नाही तिसरं निनावी पत्र राणेंची बदनामी करतात तरुण भारत चौथं कोकणची अस्मिता राणेसाहेब आणि दश संपला दैनिक लोकमत असे चार वेगवेगळ्या बातम्या आहेत आता ह्या बातम्या चार वेगवेगळ्या सोशल मीडियावरती बातम्या त्या संदर्भात आलेल्या आहेत माझा एकच ह्या ठिकाणी प्रश्न आहे की दोन हजार अकरा डिसेंबर मध्ये वेंगुर्ला शहरामध्ये झालेला राडा त्या राडे, राडा होत राडा असताना संपूर्ण वेंगुर्ला शहर आणि आसपासची गावं एवढी दहशती खाली होती की त्या ठिकाणच्या प्रत्येकाच्या सायकल पण त्या ठिकाणी सुटू शकली नाहीत त्या ठिकाणी असलेली वाहनांची तोडफोड झाली ले ले त्या ठिकाणी असलेल्या सायकल तोडल्या तो तोडल्या गेल्या त्या ठिकाणी असलेलं प्रत्येक वाहन वेंगुर्ल्या शहरामध्ये एवढी दहशत की वेंगुर्ल्या शहरातील एकही वाहन त्या ठिकाणी वाचू शकलं नाही ही वस्तुस्थिती होती त्या काळातील आणि ही वस्तुस्थिती असताना संपूर्ण दुकानांवरती ज्यांची रोजीरोटी म्हणजे तो पोट असतं त्याच्यावरती लाथा मारल्या गेल्या लाथा मारल्या गेल्यात असं असताना त्या काळामध्ये हा दहशतवादीचा मुद्दा आत्ताचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी त्या काळामध्ये लावून धरला होता आणि आज ते सांगत की दहशतवाद संपला ह्या प्रश्ना वेंगुल्याच्या राड्याच्या प्रश्नावरती दीपकभाईंनी आपला जे त्यांनी स्पष्टीकरण देणं आवश्यक आहे या प्रश्नाचं त्यांनी स सखोल उत्तर देणं आवश्यक आहे दहशतवाद कसा संपला आणि दहशतवाद आता ते सांगतात की दहशतवादाच्या संदर्भात माझं वैयक्तिक राण्यांच्या संदर्भात काय धरते मग दहश तुम्ही ह्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहात ह्या वेंगुल्या तालु वेंगुल्या तालुक्यामध्ये झालेला हा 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 तुमच्या मतदारसंघामध्ये झालेला होता आणि त्या काळामध्ये दहशतवादीचा मुद्दा घेऊन तुम्ही सगळ्यांना प्रत्येक ठिकाणी दहशतवादी दहशतवाद सांगत होता आणि आजची तुमची स्टेटमेंट बघितल्यानंतर एक करमणूक लोकांची होती जसा एखादा मोर नाचतोय बघा मोर ज्यावेळी बेभान होऊन नाचतोय त्यावेळी मो मोर नाचत असताना त्याचा पार्श्वभाग उघडा पडलेला असतो तशीच आज भाषा मंत्री दीपक केसरकरांची अवस्था झालेली आहे ते काय बोलतात ते त्यांना समजतं काय हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय एक पाच सहा विषय या ठिकाणी मांडेल आत्ताचाच तुम्ही जर विषय वेंगुल्याचा विषय मी या ठिकाणी मांडायच परंतु त्याचबरोबर त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये सांगितलं की सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जोपासण्यासाठी मी शिवसेनेच्या शिंदे सेनामध्ये आपण प्रवेश केला आहे काल या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी किरण सामंतना काही दिवस त्यांनी या ठिकाणी फिरवलं किरण किरण हो भैया सामंत भैया सामंतना कुडाळामध्ये घेऊन गेले सावंतवाडीमध्ये आणलं वेंगुर्ल्यामध्ये आले ज्या ज्या ठिकाणी गेले तिथं हा तुमचा लोकसभेचा उमेदवार हा तुमचा लोकसभेचा उमेदवार ही वाक्य ही केसरकर केसरकरांची आहेत केसरकरांनी इथंपर्यंत त्यांना उमेदवार ते दिलीच नाहीच परंतु सम समर्थन त्यांनी आपल्या आप पक्षाचं न करता त्यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जे राणेसाहेब आहेत त्यांचं त्यांनी समर्थन केलं आता मला सांगा इथं कुठे शिवसेनेचे विचार जोपासले गेले इथं आज धनुष्यबाणी या ठिकाणी नाही आणि तुम्ही जे सांगताय लोक रोज वेगवेगळी स्टेटमेंट करून तुम्ही भूलबाईल वेळेला करू नका किरण सामंत हे आक्रमक आहेत किरण सामंतचा अपमान त्या ठिकाणी झाला किमन किरण सामंतांची क्षमतेवरती संशय घेतला गेला किरण सामंतांची लायकी त्या ठिकाणी काढली गेली ते ते मंत्री होऊ शकतात का ते मंत्री होऊ शकतात का असं विचार असं विचारलं गेलं किरण सामंतांचे त्यांनी जी लायकी काढली त्याच्यावरती किरण सामंतने आक्रमक भूमिका घेतील असं मला वाटतं तिसरा विषय आज सातत्याने राणेसाहेबांविषयी ते चांगली वक्तव्य करतायत चांगलं बोलतायत मला त्याच्याविषयी आक्षेप नाही परंतु गेले पंचवीस वर्षामध्ये राणेसाहेब आणि आपण जर एकत्र असलो तर अस वेगळं चित्र निर्माण झालं होतं हे वेगळं चित्र निर्माण करणे तुम्हाला पंचवीस वर्ष लागली पंचवीस वर्ष तुम्हाला लागली आणि आज सांगतायत दीपक केसरकर यांनी राजकारणाचं व्यापारीकरण केलं आहे आणि व्यापार म्हणूनच राजकारणाकडे ते बघतायत म्हणून जर कमी अपेक्षा आणि कमी जर या त्यांच्या जर अपेक्षा आणि इच्छा कमी असल्या असल्या तर स्वाभिमान घाण टाकण्याची गरज लागली नसती आज स्वाभिमान घाण टाकून आणि कोकणच्या अस्मिते अस्मितेचा घाण टाकून ते आज चाललेले आहेत हे सगळं भंपकगिरी आहे ही त्यांची भंपतगिरी आहे त्यांनी ह्या प्रश्नाची उत्तर द्यावी ज्या पर्यटनाच्या पर्यटनाच्या विषयावरती ते सांगतायत मी आंबोलीचा प्रश्न प्रश्नी जे एम टी डी सीचं रिसॉर्ट आहे जवळजवळ पंचवीस लाख जमिनीसाठी त्या जमिनी पंचवीस कोटी रुपये खर्च होतोय त्या प्रकल्पाचा जर सखोल चौकशी झाली तर मंत्री दीपक केसर यांना राजीनामा द्यावे लागेल त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे गेली गेली वीस वीस वर्ष बंद आहे टेंडर विनांती पडून आहे त्या काळातले पर्यटन मंत्री छगन भुजबळ यांनी त्याचं उद्घाटन केलंय त्याचे फोटो माझ्याकडे आहेत पाहिजे त्याचे फोटो मी तुम्हाला नंतर देईन त्या संदर्भात तक्रार मी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली याची उत्तर द्याय द्यायची नाहीत हां अनेक तरुण रिकामी आहेत अनेक तरुण बेकार आहेत गोव्यामध्ये जात असताना अनेक अपघातामध्ये तरुण गेलेत गेले, गेले वीस पंधरा वर्षामध्ये तुम्ही लोकांना आश्वासन देत आहेत आश्वासन देत आहेत पण नोकऱ्यांचं काय त्या त्या, त्या कुटुंबांचे जे जे वाहतात लागली त्या कुटुंबामध्ये लोक मयत पावली त्यांना महाराष्ट्र शासनाने मदत करावी ही माझी मागणी होती त्याच्याकडे झुमकूनही बघितलं नाही उद्धवजी गेले अडीच वर्ष लोकांना भेटत नाही म्हणून सांगतात करोना काळामध्ये दीपक केसर कुठे होते त्याची उत्तर कोणी देणार दीपक केसरी कुठे होते बरोबर ना ते कुठेही दिसलेले नाहीत अडीच वर्षामध्ये दीपक कुठे दिसले नाहीत दीपक केसरी नाही। उत्तर द्यावी असे अनेक विषय आज आज लोक कर, करम लक करतात राणेसाहेबांची एवढं पुतनामावशीच प्रेम हे पुतनामावशीच प्रेम आहे ज्यावेळी राणेसाहेबांनी त्यांना निवडून आणलं लोक विधानसभेमध्ये दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्यावरती टीका सुरू केली साहेबांनी काळजी घेणं आवश्यक आहे ज्या पवार साहेबांनी नितेश राणेंच्या संदर्भात इथं बैठक ग्राउंड होती होती पवार साहेबांनी ह्यांना अवधीचा सा आठवली की असं वक्तव्य पवार साहेबांचं आहे अवधीचा आठवणी काय कारण होतं की पवारसाहेब म्हणत होते की आपलं अलायन्स आहे आपण एकत्र येऊन जे पवारसाहेबांना वीस वर्षाचं परी समजलं ते समजायला ह्या ना पंचवीस वर्ष गेली आणि आज राणेसाहेबांचे ते अस्मिनेचे विषय करतायत की पवारसाहेब म्हणाले होते की त्या काळामध्ये की तुम्ही प्रचाराला या या ठिकाणी प्रचाराला आमचं अलायन्स आहे परंतु नसलेल्या एक महिन्याचे एक महिन्याचे रामदारकीचा राजीनामा त्यांनी दिला कारण त्यांना शिवसेनेमध्ये हो जायचं होतं ज्या ज्या माणसांकडे जवळ गेले त्या त्या माणसांचा विश्वासघात त्यांनी केला आता जवळचं उदाहरण म्हणजे किरण सामंत यांना त्यांनी जी वागणूक दिली जी त्यांनी त्यांच्यासाठी त्यांना खासदार म्हणून उमेदवार म्हणून दाखवलं गेलं फिरवलं आणि त्याच्यानंतर त्यांच्याविषयी त्यांनी कुत्सितपणे हे काय मंत्री होऊ शकतात हे काय मंत्री होऊ शकतात ही केलेली त्यांची चेष्टा आहे चेष्टेचा असं मी मानतोय कारण हा मनुष्य सातत्याने धोरणं आपली बदलत चाललं आहे आणि आणि आताचं प्रेम कसं नस तेस स घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो आयुष्याचे विरती धागे संसार फाटका होतो असं राणेसाहेबांविषयी ते प्रेम व्यक्त करतायत हे प्रेम कदाचित पुतनामाशीच प्रेम आहे त्यांनी राणेसाहेबांनी याची योग्य दखल घ्यावी अशी मला या गोष्टीने वाटतं तुम्ही विचारलेल्या प्रश्नांना आता मी उत्तर देईन आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी व्ही एल मराठी सदैव दक्ष